त्याच्या विक्री व्यवस्थापनाचं प्रशिक्षण देणार असल्याची माहिती आत्माच्या सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापकांनी दिली या महिला पहिल्या पारंपरिक पद्धतीने शेती करत होत्या पण आम्ही शेती शाळेच्या माध्यमातून या महिलांना सर्व तंत्रज्ञान जे आहे ते तंत्रज्ञान यांना उपलब्ध करून दिलं आणि त्यांना माती परीक्षण करण्यापासून तर बिया म्हणजे सोयाबीन काढून साठवणुकीपर्यंत सहा वर्गामध्ये आम्ही या शेती शाळेच्या माध्यम उत्पादनात वाढ झाली त्यामुळे आर्थिक स्तर उंचावला असून आत्मनिर्भर झाल्याचा आनंद शेतकरी व्यक्त करत आहेत देवकृपा महिला बचत गट आहे आमचा आम्ही सुरुवातीला महिला बचत गट केला आणि आत्मा अंतर्गत आत्मांतर्गत कृषी अंतर्गत, अंतर्गत म्हणजे बचत गट केला स्वाती घोडके मॅडमनं आमच्या इथे येऊन शेती कार्यशाळा घेतल्या आणि पहिल्या कार्यशाळेमध्ये आम्हाला माती परीक्षणचं सांगितलं माती परीक्षण कशी करायची आणि त्या के परीक्षण केल्यानंतर आम्हाला शेतामध्ये घटक कोणते आहेत खत किती टाकायचं त्याचं समजलं आणि दुसऱ्या या शेती शाळेमध्ये आम्ही बच बीज प्रक्रिया केली आणि तिसऱ्या याच्यामध्ये आम्ही ते बियाणं पेरणी यंत्र केलं टोकन यंत्रानं पेरणी केली टोकन यंत्रणा पारंपरिक पद्धतीनं आम्ही पहिली शेती करत होतो आम्हाला त्याच्यात काही फायदा झाला नाही आणि टोकन यंत्रानं पेरणी केली आम्हाला पुष्कळ फायदा झाला आमच्या झाडाला शेंगा जास्त लागल्या आणि ते आम्हाला फवारतानी बी त्याचा त्रास झाला नाही निंदानी त्रास झाला नाही निंदायला आम्हाला एकदम मोकळं वाटलं आणि फवारतानी बी मोकळं मोकळं चालता येते आणि त्याच्यामध्ये जास्त जर पाऊस झाला तर निचरा होते आणि कमी पाऊस झाला तर पाणी साठून राहते बी पी यंत्राचे खूप फायदे झाले टोकन यंत्राचा चांगला फायदा झाला आम्हाला आणि आता आम्ही ते बियाणं काप सोयाबीन कापलं आणि सोयाबीन कापून आम्ही त्याची स्वतः बीज प्रक्रिया केली आणि बीज प्रक्रिया करून ते सोयाबीन गेल्या वर्षीचं आम्ही विक्री बी केलं आणि आम्ही घरी बी पेरलं आम्हाला त्याच्यातून खूप फायदा झाला शेती शाळेतल्या ज्ञान तंत्रज्ञान आणि व्यवस्थापनातून मुरुबा गावातील महिला आत्मनिर्भर होत आहेत दूरदर्शन